अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त असाल तर मस्तच राहा. एक नजर खरेपणावर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार आणि आज गुरुवारच्या निमित्ताने मी ऐकलेली बैठकीमधली सेवा तुम्हाला सांगणार आहे, जी एका भक्ताची सेवा आहे, एक एका गृहिणीची सेवा सेवा आहे, ज्या अडचणीतून तिने सेवेच्या मार्फत तिचं सुख समाधान गेलेलं कसं मिळवलं, त्यांनी सेवा कशा सुरू केल्या आणि त्यांची त्यांना योग्य तो रिझल्ट पण कसा भेटला, अगदी अंगाला शहारे येणारा असा हा अनुभव आहे. आणि प्रत्येकाने आपापल्या समजा दैनंदिन जीवनामध्ये दगदगीमध्ये वा आपल्या घरातलं वाटा वातावरण, कुटुंबातील काही समस्या असतील तर आपण हॉस्पिटल करतो, आपण बरंच काही करतो, पण काही प्रारब्ध असे असतात आयुष्यामध्ये की ते आपल्याला दैवी शक्तीच आपल्याला ते निर्वाळू शकते, दैवी शक्तीमुळंच आपल्याला ते नाही का गेलेलं सुख प्राप्त होऊ शकतं. असं नाही का ज्या गृहिणीने आज बैठकीमध्ये व्यक्त केलं गुरूंच्या समोर, महाराजांच्या समोर, तेच आज मी तुम्हाला सांगत आहे. आणि तीच सेवा आपणही करावी की समजा आपण आपलं बरं चालत आहे, आता आपलं आहे, पण असेही भरपूर असू शकतात की जे संकटाला सामोरं जावं लागतं. भले त्यांचं भरपूर अगदी अगोदर असं व्यवस्थित असतं, स्ट्रॉंग असतात घरातले सगळे, पण असं काही काळ येऊन ठेपतो की सर्व काही चांगलं चालत असताना घरातील कर्ता पुरुषाला कुणाला व्यसनाला बळी पाडतं नाही का, व्यसनाला बळी पाडते ती बुद्धी नाही का, विस्कटलेले संसार नंतर अगदी सुरळीत चालत असताना परत एकूणाचं नाही का अगदी व्यवस्थित आहे, सर्व काही व्यवस्थित असताना ॲक्सिडेंट होतो, घर करता पुरुष घरामध्ये पडल्यानंतर येणार येणारं बर्डन प्रत्येक महिलेवरती आलेल्या त्या संकटाला सामोरं जाणं कसं म्हणजे ते ज्यांच्यावर ते दिवस येतात त्यांनाच नाही का देवांची आठवण पण येते, तेवढ्या आर्ततेने ते हाकसुद्धा देवाला मारतात आणि त्या त्यांच्या तेवढ्याच कळकळीनं जे सेवा केल्या जाते त्यांना जे फळ मिळतं आणि मिळालेलं आहे त्या एका गृहिणीने, एका म्हणजे नाही का स्वामी भक्तांनी, दत्त भक्तांनी या सर्व गोष्टींचं नाही का समोर आणलं आणि त्यांनी ज्या बिकट परिस्थितीला सामोरं जात होते तर आत्ता त्यांचं बऱ्यापैकी एवढं व्यवस्थित झालेलं आहे की त्यांनी सांगता वेळीसुद्धा असं म्हणजे नाही का की सर्वांचेच डोळे भरून येत होते. त्यांची सुरुवातीची परिस्थिती, नंतर ओढवलेलं संकट आणि त्या संकटावर मात करण्याची जी शक्ती त्यांनी प्रदान केली, स्वामींनी केली, दत्त महाराजांनी केली, त्यांनी ज्या सेवा केल्या अगदीच अगदीच म्हणजे नाही का खरंच की किती असतं घरातील अगदी तीन माणसं या संकटाला सामोरं जाता जाता थकलेले वृद्ध आई वडील गेले, त्यानंतर कुटुंबावर त्या महिलेवरती आलेलं संकट हे वाटतं तितकं ऐकण्यापलीकडचं होतं. आणि त्यानंतर त्यांनी ज्या सांगितल्या सेवा त्या पार पाडल्या. त्यानंतर त्यांचे जे मिस्टर ॲक्सिडेंटमध्ये अगदीच जागेवर होते, त्यांनी हळूहळू आपापल्या नाही का स्वामींचे नाही का आराधना करायला सुरुवात केली. सांगितल्याप्रमाणे महाराजांनी महाराजांनी गुरुनी त्यांनी गुरु केले, गुरुने त्यांना जे म्हणजे नाही का स्वामींनी गुरुनी महाराजांनी ज्यांनी जी शक्ती दिली त्या आशेवर त्यांनी सेवा सुरू केली. आणि सायंकाळच्या वेळेला दिवसा तर ती महिला अक्षरशः अक्षरशः चार घरी जाऊन आपापली चार माणसांची भांडे घासून अक्षरशः त्यांनी असं सांगितलं की त्यांनी उरलेलं दोन दिवसाचं जर जेवण होतं तर दोन दिवसाचं जेवण असलेलं जरी असेल तरी त्यांनी एक टमाटर दोन ते चार भाज्यामध्ये त्यांनी वापरायचं, एवढी त्यांची परिस्थिती खराब झालेली होती आणि खालावलेली होती. कारण एक तर कसं आहे, दवाखाना लागला, ॲक्सिडेंट म्हणलं की दवाखाना, दवाखान्याचा खर्च, परत मुलांचं शिक्षण प्लस पोट भरायचं, आणि जे कोणी भाड्यानं राहतात त्यांच्यावर तर हे असे कधीच वेळ येऊ नये, पण ते दुर्दैवाने असंच होतं की त्यांनी भाड्यानं राहत होते. आणि अशाच परिस्थितीमध्ये त्यांना एवढ्या विचित्र आणि एवढ्या बिकट परिस्थितीला सामोरं जावं लागायचं की अक्षरशः कुठल्या म्हणजे नाही का कुणी शिळं जरी दिलं तरी त्यांना ते सोन्याहून पिवळं वाटायचं. अक्षरशः एकमेकांच्या ताटाकडे, मुठीकडे, हाताकडे बघत त्यांनी पाणी पिऊन दिवस काढले म्हणायला हरकत नाही. आजकाल तुम्हाला माहिती आहे बाहेरचं दूषित पाणी पिऊ शकत नाही आहेत, पण एक वेळ अशी होती की जे आंघोळीचं पाणी होतं त्या आंघोळीचं पाणी तिच्या मिस्टरांना प्यायची वेळ आली. जे आपण आंघोळीला पाणी वापरतो, आंघोळीला म्हणून यूज केलं जातं, ते पाणी त्यांनी पिण्याचा, कारण त्यांच्याकडं पाणी पिण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे असे वीस रुपये नव्हते. आणि त्या परिस्थितीला, कारण पहा हे ऐकण्याच्या पलीकडचं आहे, त्यातलं त्यात सांगायचं म्हणजे, पण तरीसुद्धा या सर्व गोष्टी आज ते जे आहेत त्यांचे मिस्टर ते स्वामी सेवेला लागले. घरात बसून बोर व्हायचे, मग त्यांनी मंदिरात जायचं, मंदिरात जाऊन बसायचं. मंदिरात गेल्यानंतर काही दिवस त्यांनी विषय असा केला, विचार करा, म्हणजे स्वामींचीच लीला म्हणायची, स्वामींच्याच नाही का जेवढं शक्य होईल तेवढं जरा बरं वाटत होतं, स्वामींची सेवा करत होते मनोमन. त्यांनी दिवस रात्र नाम नाम जप करायचा, स्वामींचा ध्यास घेतला होता. आणि त्यानंतर त्यांनी जेव्हा रूम खाली केली, त्यांनी जिथं राहत होते तिथं तिथून त्यांनी देवाच्या मंदिराजवळ रूम घेतली. आणि त्यानंतर त्यांनी पन्नास रुपयाचे फक्त आणि फक्त पन्नास रुपयाचे फुलं घेऊन सुरुवातीला त्यांनी स्वामींच्या मन आवारात बसले. प्रत्येकाने गरीब म्हणजे नाही का सह सह सहकार्य केलं, त्यांच्याकडचे फुलं विकायला लागले. मग त्यानंतर त्यांनी स्वा नाही का विषय असा म्हणा की त्यांना शक्ती कशी दिली देवानी. आणि मग असंच ते नाही का ते वॉकरवर यायचे जायचे घरापासनं, हे विकायचे. त्यानंतर त्यांनी स्वामींच्या माळा, स्वामींच्या फोटो हे असं करत करत जागेवरतीच आपल्या हातात समोर ठेवून ह्या पद्धतीनं त्यांनी त्यांनीही तो व्यवसाय सुरू केला आणि देवाच्या नाव घेऊन त्यांनी सुरुवात केली. आणि आज त्यांचा एक मोठा आज आज तुम्हाला सांगते एक दोन ते अडीच वर्षाचा विषय आहे म्हणे, म्हणजे ते केव्हा कसा केव्हा झालं ते काही माहीत नाही, पण अडीच वर्षामध्ये आज त्यांचं स्वा म्हणजे स्वतःच म्हणजे स्वतःच दुकान वगैरे सर्व आहे, व्यवस्थित आहे. म त्यांची ती मिस्टर म्हणजे मिसेस पण म्हणजे त्या लेडीज पण बाहेर कुठं जायच्या ते पण त्यांनी पिठाची गिरणी टाकली. आता नंतर मग पिठाच्या गिरणीवर आणि संध्याकाळच्या सेवेमध्ये त्यांना जास्त अनुभव आले. संध्याकाळच्या सेवेमध्ये प्रभावशाली सेवा ठरल्या त्यांच्या. आणि त्या सेवाच आपणही करावे. इतरही कोणी जे कोणी नाही का त्यांचे त्यांचं नाही का एक समस्या घेऊन आलेले होते, त्या समस्या घेऊन जेव्हा स्वामी माईकमध्ये बोलत होते, महाराज माईकमध्ये बोलत होते, तेव्हा त्या महाराजांच्या समोर त्यांनी मा त्यांची स्वतःची जेव्हा ही व्यथा मांडली तेव्हा प्रत्येकाने अगदी असं र रडून आणि ज्यांना गरज होती त्यांनी स्वा महाराजांनी पण असं सांगितलं, ही ऐका, हीच जी जी मा माझ्यापेक्षा अनुभव घेतलेल्यांनी, ज्यांनी स्वामींचा अनुभव घेतलाय, हे जरी तुम्ही अंमलात आणलं, आचरणात आणलं तरी तुम्हाला माझ्या तोंडून जे सांगणार आहे ते हे स्वामी स्वामींचा प्रत्यय आलेले ह्यांचं आहे ऐकून जरी तुम्ही सुरुवात केली तरी तुम्हाला तुमच्या येणाऱ्या दिव सुखी संसार म्हणजे सुख जे मिळणार आहे त्याला कोणीही अडवू शकत नाही. फक्त तुमची एकाग्रता तुमची ओढ, तुमची गरज ते जाणवून द्या. तुम्ही तुमच्या हात म्हणजे नाही का कुणालाच बरं वाईट करण्याची किंवा चा प्रारब्धाचा भाग असतो तो इतर स्वतःहून चुकूनही चुका करूच नका, स्वतःहून चुका करू नका. जे वाईट आहे त्यांना चांगल्याचा मार्ग शिकवा, चांगलं शिकवा, चांगलं दाखवा, चांगलं तुम्हीही तसेच तुम्ही पण नाही का तसे विचार ठेवा. हे सगळं बोलून झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी दर दिवस संध्याकाळी न चुकता रात्रीच्या बारा जरी वाजले तरी बा अकरा माळी जप झाल्याशिवाय मी डोळे झापतच नाही आहे. आणि ज्या दिवशी असं नाही आहे की मी जरी कुठं बाहेर असेल, कुठे वेळ वेळ नसेल, हे नसेल, तरी पण जरी माझ्या हातात जरी माझ्या जपमाळ नसेल तरी मी चालता फिरता बोलता इतरांना वेळ भेटेल तेव्हा माझ्या माझ्या माइंडमध्ये, माझ्या अंतःकरणामध्ये, माझ्या सर्व विषयामध्ये फक्त आणि फक्त मी स्वामींचं नाव घेत असते, स्वामींचं नाव घेत असतो. आणि स्वामी महाराजांची कृपा आहे, स्वामी स्वामी महाराजांची लीला आहे आणि अजूनही दैवी शक्ती जिवंत आहे, देव आहेत, स्वामी आहेत. आणि या सर्व गोष्टींचा तुम्हीही पालन करा की स्वामींना विसरू नका. सर्व गोष्टींचं निवारण इथंच आहे, तुमच्या भक्तीमध्ये आहे, तुमच्या शक्तीमध्ये आहे असं ते म्हणाले. आणि त्या सांगितलं की संध्याकाळच्या टायमिंगमध्ये अगदी साडेसहाच्या नंतर आणि साडेसातच्या म्हणजे आठच्या अगोदर साडेसातच्या दरम्यान या कालावधीत तुम्ही स्वामींच्या सेवेला सुरुवात करा आणि दिवाबत्ती करा. शक्य असेल तर गुरुवारच्या दिवशी उपवास करा. उपवास न करा म्हणजेच काय तर व्रत उपवास करा. गुरुवारचा दिवस हा तुम्ही आठवडाभर करा, पौर्णिमा करा, नाही करा, तो तुमचा विषय आहे. पण तुम्ही जेव्हा सुरू करणार आहेत, तुमचा संकल्प सुरू करणार आहेत, त्या गुरुवारपासनं पुढील अकरा गुरुवार न चुकता न विसरता उपासना करायची आहे. आरती दिवाबत्ती करून जप करूनच आपला उपवास सोडायचा आहे. स्वामींना तुमचं तिखट मीठ गोड जे असेल तुमच्याकडे ते द्यायचं, नंतर तुम्ही घ्यायचं आहे. तर अशा तऱ्हेने आपण.